आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. इमारतीचे उद्घाटन महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री यांच्या हस्ते होणार आहे. khanapur तालुक्यातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान गुहागर विजापूर हायवे रोड लगत असणाऱ्या विटे शहरापासून काहीच अंतरावर असणारे जागृत भाविकांचे श्रद्धास्थान प्रसिद्ध रेवणसिद्ध मंदिर आहे. या रेवणसिद्धाच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. पूर्वी येणाऱ्या भाविकांची इथे राहण्याची गैरसोय होत होती. आता रेवणसिद्ध ट्रस्टच्या मार्फत भव्य दिव्य असं सर्व सोयी सुविधांयुक्त भव्य भक्तनिवास उभारण्यात आले असून या भक्तनिवासाचे शिवरात्रीचा मुहूर्त साधून महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री श्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते होणार आहे. तसेच या उद्घाटन प्रसंगी khanapur आटपाडीचे आमदार सुहास भैया बाबर तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक श्री अमोलदादा बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या भक्तनिवासाचे उद्घाटन होणार असल्याची माहिती रेवणसिद्ध ट्रस्टचे अध्यक्ष बालाजी गुरव यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. या पत्रकार परिषदेवेळी रेवणसिद्ध ट्रस्टचे पुढील प्रमाणे पदाधिकारी उपस्थित होते. रेणावी गावचे उपसरपंच कुमार पवार, माजी सरपंच ज्योतिराम तात्या घोरपडे, रेणावी गावचे ज्येष्ठ नेते शशिकांत अप्पा घोरपडे, दूध संघाचे चेअरमन सुरेश भाऊ शेंडे, सुधीराबा शेंडे, देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त राजेंद्र गुरव, ट्रस्टचे उपाध्यक्ष मदन गुरव, विश्वस्त जयराम गुरव, विठ्ठल पवार, संजय कोकीळ, देवस्थानचे विश्वस्त बाळकृष्ण गुरव यांच्या उपस्थितीमध्ये अशी माहिती देण्यात आली. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी अनिल लोखंडे.
नमस्कार. आज श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर रेणावी या ठिकाणी आपणा सर्व पत्रकार बांधवांना निमंत्रित अगदी कमी वेळेमध्ये आमच्या निमंत्रणाला आणि विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी पत्रकार बंधू उपस्थित झाला, त्याबद्दल सुरुवातीला आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं देवस्थानच्या वतीनं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपणाला या ठिकाणी निमंत्रित करण्याचा उद्देश श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर रेणावी या ठिकाणी आमचे नेते आणि टेंभू योजनेचे जनक स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या विशेष प्रयत्नातून या ठिकाणी साकारण्यात आलेल्या श्री रेवणसिद्ध भक्तनिवास या नवीन वास्तूचं भव्य उद्घाटन आणि भाविकांच्यासाठी लोकार्पण सोहळा उद्या महाशिवरात्रीनिमित्त बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी करण्याचं निश्चित झालेलं आहे. सदर कार्यक्रमासाठी या राज्याचे कर्तबगार आणि धाडसी मंत्री, पर्यटन मंत्री सन्माननीय शंभूराज देसाई साहेब, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि आपल्या खानापूर आटपाडी विसापूर सर्कलचे आमदार माननीय सुहास भैया, त्याचबरोबर सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय अमोलदादा या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य असा हा सोहळा उद्या सकाळी ठीक अकरा वाजता या ठिकाणी संपन्न होत आहे. या भक्तनिवासाच्या निर्मितीसाठी इतर देवस्थानांच्या विकासाच्या गतीच्या दृष्टीनं जो विकास डेव्हलपमेंट इतर देवस्थानाला होते तशा पद्धतीने या रेवणसिद्धांचा विकास व्हावा, मंदिरांचा विकास व्हावा या भावनेनं आम्ही सर्व देवस्थानचे आमचे विश्वस्त आम्ही अनिल भाऊंना या संदर्भामध्ये भेटलो. आमची त्यांना विन आम्ही त्यांना विनंती केली आणि आपल्या या रेवणसिद्ध मंदिराच्या परिसरामध्ये एखादं सुसज्ज असं भक्तनिवास या ठिकाणी व्हावं अशी आम्ही भाऊंना विनंती केली आणि आमच्या विनंतीला मान देऊन भाऊंनी दोन कोटी पाच लाखाचं या ठिकाणी भक्तनिवास मंजूर केलं. या मंदिरात देवदर्शनासाठी महाराष्ट्र, आंध्र आणि कर्नाटक इतर राज्यातून भाविक मोठ्या प्रमाणातून दर्शनासाठी येत असतात. त्याच पद्धतीने ते मुक्कामीही येत असतात. मुक्कामी रात्री येणाऱ्या लोकांची थोडीफार गैरसोय या ठिकाणी होत होती आणि ही मी आम्ही अनिल भाऊंच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर भाऊनी या ठिकाणी सुसज्ज असं भक्तनिवास उभा करण्यासाठी अगदी विशेष प्रयत्न करून या ठिकाणी मंजूर करून दिलं. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये निश्चितप्रमाणे येणाऱ्या भाविक भक्तांच्या सोयीसाठी हे भक्तनिवास उद्या महाशिवरात्रीपासून या ठिकाणी खुलं होईल. लोकांची या ठिकाणी चांगल्या पद्धतीची अशी या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. परंतु दुःख एका गोष्टीचं आहे की भाऊंनी या ठिकाणी भूमिपूजन दोन हजार एकोणीस मध्ये अनिल भाऊंच्या हस्ते आम्ही या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम केला आणि दुर्दैव आमचं असं की आजच्या या उद्घाटन सोहळ्याला भाऊ आपल्यात नाहीत, याची खंत, व्यथा आणि वेदना आजही आमच्या मनामध्ये आहेत. त्यामुळं जसं जरी ह्या कार्यक्रमाचा आपल्याला आनंद असला किंवा ही वास्तू पूर्ण होते याचं समाधान जरी असलं तर एका बाजूनं ज्यांनी ही वास्तूसाठी अथक परिश्रम घेतले ते नेते आणि आमचे मार्गदर्शक आज भाऊ आपल्यात नाहीत, ह्याची खंत आणि व्यथा आणि वेदना आमच्या मनामध्ये आहेत. इथून पुढच्या काळामध्ये देवस्थानच्या विकासासाठी भाऊंच्या पक्षामध्ये लोकप्रिय आणि जनतेच्या मनातील आमदार सुहास भाई यांनी आम्हाला ताकद यापूर्वीपासून दिलेली आहे. आजही ते आम्हाला आमच्या पाठीचे ताकदीने आमच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत. देवस्थानच्या इतर देवस्थानच्या प्रमाणे याही देवस्थानचा सर्वांगीण विकास व्हावा, इथल्या येणाऱ्या भाविक भक्तांच्यासाठी चांगल्या पद्धतीच्या या ठिकाणी सोयी व्हाव्यात, हा भैयांचा नेहमीच आमच्या चर्चेमधून भैयांचा आम्हाला सांगणं आहे. त्या पद्धतीनं इथून पुढच्या काळामध्ये भैयांच्या मार्गदर्शनाखाली आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली श्री रेवणसिद्ध देवस्थान आणि या परिसराचा निश्चितपणे आपणाला भविष्य काळामध्ये विकास झालेला दिसेल याची आम्हाला खात्री आहे. आपण सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी आमच्या अगदी कमीत वेळेत वेळेत आपण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल या देवस्थानच्या वतीनं आपणा सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. उद्याच्या कार्यक्रमालाही आपण सर्व पत्रकार बांधवांनी उपस्थित राहावं असं आग्रहाचं निमंत्रण आपण सर्वांना देतो आणि थांबतो. नमस्कार.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.